छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईकांचं. हम सब, हम सब.
झालेलं आहे. काय तुम्ही तुमच्या मागण्या काय आहेत? आज लास्टचा दिवस आहे, प्रचार सभेचा पूर्णपणे बंद होणार आहे आणि आज तुम्ही अ, आव्हान काय करताय की आज काय क- सरकारला काय करताय, काय इशारा काय देताय तुम्ही?
आज वाठार स्टेशन ठिकाणी या ठिकाणी आम्ही गोसावी आणि गोपाळ समाज चाळीस वर्षे झाले या ठिकाणी राहतोय. आम्हाला चाळीस वर्षात कुठल्याही नेत्याने आम्हाला कोणतीही सोय आम्हाला करून दिलेली नाही. आम्हाला राहण्यासाठी जागा नाही. आमच्या महिला उघड्यावर शौचालयाला बसते, त्यांना शौचालय नाही. पाणी आठ कोटीचा प्रकल्प ह्या वाठार स्टेशन या गावाला मंजूर झालेला आहे, तरी आम्हाला पाणी पाण्याची सोय नाही. अ, आमच्या समाजा गोपाळ समाजाच्या स- जिथं आम्ही राहते त्या ठिकाणी कचरा कुंडी अशी आहे की ज्याच्यापासून वर्षाला का होईना पण एक दोन माणसं त्या त्या आजारानं मर- मरते ती ते कचरा कुंडी हटवली पाहिजे.
एक्सपायर होतात. हम्म.
त्या ठिकाणी आम्हाला व्यवस्थित पाणी पुरवठा, रस्ता ही व्यवस्था, लाईटीची व्यवस्था करून दिली पाहिजे. आमच्या आया बहिणींना शौचालय बांधून द्यावं, एवढंच आमचं सरकारला मागणं आहे. जर ही जर मागणं आमचं पूर्ण करणार नसेल तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार आहे.
आमचा उद्देश खरा आहे की आम्ही आज सगळी जमा झालो की बाबा आम्ही मतदानाला बहिष्कार का घालतोय की आज ह्या ठिकाणी आम्ही पन्नास वर्ष झाले राहतोय. आतापर्यंत किती आमदार आलेत, किती खासदार आलेत, किती पक्ष येऊन गेलेत, फक्त आम्हाला लोकांना मतदान घेतले आणि म्हणले बाबा तुमची कामं होणार. आज पन्नास वर्षापासून आमची कामं काय झाले नाही. आमचे जेवढी लेडीज आहे, जेवढी बायका पोरं जे जातात, कुणाला संडास नाही, साधे लघवीला मुलींना जागा नाही, राहायला तर सोडा, राहायला जागाच नाही. मुलांना शा- शाळेत म्हणलं तरी एखादी अंगणवाडी स्वच्छ पाहिजे किंवा मुलांना स्वच्छ जागा पाहिजे. ही आम्हाला कुठला रस्ता नाही, जायला रस्ता नाही, राहायला जागा नाही. लोकांना हार गोष्टीत अडचणी यायला लागल्यात. ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी घाण अशी आहे की तुम्ही उभा राहू शकत नाही, तुम्ही बघून उभा राहू शकत नाही. तुम्ही ह्या गोष्टीची पाहणी करा, आमच्या वस्तीत तुम्ही येऊन त्या वस्तीची पाहणी करा. आम्ही तोंडाने बोलत नाही, तुम्हाला वस्तीची पाहणी करावं लागेल. तुम्ही बघा की आमची अवस्था काय आहे, आमच्या घरांची अवस्था काय आहे, आमच्या लेडीजांची अवस्था काय आहे, आमच्या मुलांची अवस्था काय आहे. आता चाळीस वर्ष आम्ही काय इथं काय करत होतो? तुम्हाला मतदान दिलं, तुम्ही म्हणताय हा गरीब न शिकलेले आहेत, कुणाला काय त्यातलं तुम्ही म्हणायचं आम्ही ऐकायचं, तुम्ही म्हणायचं आम्ही ऐकायचं. मग ही आतापर्यंत कुठे आज विचारच ठरवला की आम्ही ह्या मतदानाला बहिष्कार घालणार. जो पक्ष या ठिकाणी उभा राहणार की बाबा तुमची कामं आम्ही आणि आम्हाला लेखी पुरवठा पाहिजे की तुमची कामं आम्ही ही पूर्ण इलेक्शन झाल्यावर आम्ही ही पूर्ण करून देणार. आजच आम्हाला लेटर आला पाहिजे, नाही तर ह्या मतदान हजारो मतदान आहेत आमचे, आम्ही मतदान ह्या मतदानाला बहिष्कार घालणार. मतदान एकही माणसाला कोण कुठलाही पक्षी उद्या कुणाला मतदान देणार नाही.
या अगोदर आतापर्यंत तुम्ही मतदान दिलं होतं, ते लोक लोक प्रतिनिधी होते, या लोकप्रतिनिधींनी कितपत काम केलं?
दिलं, हा पक्षानं दिलं,
काय काहीच नाही.
काय नाही, हे तर शून्य, काही काम नाही, शून्य.
आमच्या समाजाची काही कामे केली नाही, काहीच नाही.
दुर्लक्षच केले गेलेलं आहे.
आमच्या ह्या गावात वाठार स्टेशन मध्ये तालुका कोरेगाव जिल्हा सातारा मुक्काम पोस्ट वाठार स्टेशन आहे. त्या गावात कुठनाचंही काम झालं नाही. तुम्ही ह्या गोष्टीची पाहणी करा.
कुठला आमदार आणि कुठला खासदार आमच्यापर्यंत अजून पोहोचला नाही.
कुठलाही खासदार पोहोचला नाही, आम्हाला माहित नाही, त्यांची चेहरे बी आठवत नाहीत.
पाऊस पडला की आमच्या घरापर्यंत जायसाठी मोटरसायकल बुडते.
अहो तुम्ही शिरू शकत नाही, नाक धरणार तुम्ही, आमच्या गरिबांची अशी अवस्था आहे,
पाऊस पडला का नाही आमच्या घरा रस्तेपासून आमच्या घरापर्यंत कमी तर कमी साठ घर आहेत, मोटरसायकल वाहून जाते तरी माणसा तिथे आजपर्यंत तिसरा चौथा वेळी ही ही निवडणूक नाही, अजूनपर्यंत कुणी लक्ष घातलं नाही तिकडे.
तुम्ही शिरू शकत नाही तिथं.
आतापर्यंत तुम्ही गप्प का होता? मग
गप्पा होतं हीच
एडी आहे.
आश्वासनावर.
गप्पा न होतं, आपण बोलत होतो, म्हणलं ठीक आहे पुढच्या महिन्यात करू, पुढच्या वर्षी करू, आजपर्यंत काहीच केले नाही. हा पावसाळ्यात दोन बायकांचे पाय मोडलं तरी आम्ही जाऊन ग्रामपंचायतीत बोलले, मग चार टाली मुरुम तिथे पडलं. अजून पंचवीस वर्ष झाला आजपर्यंत हायवे पासून माझे वस्तीत रस्ता झाला नाही.
आता ही गोष्ट खरंच या गोष्टीपासून आम्ही वंचित आहोत.
हे जेनी आता ऐका, जेनी आता आता येऊन जेनी म्हणाल की बाबा ही तुमचे काम पूर्ण करील, आम्ही लिखित देतो, मग त्यालाच आम्ही मतदान करणार. हे जे पुढे आम्ही काय करू शकत नाही.
आतापर्यंत ह्या गोष्टीला आम्ही वंचित का होतो? आमचं शिक्षण नाही, सगळी कोणी दुसरी पहिली शिकलेली आहे, तिथं शिक्षण कुणाचं नाही. ही गोष्ट केल्यावर बाबा वर कळल ही आम्हाला कळत नव्हतं. पण आज मुलं काही आमची बारावीला आहेत, तेरावीला आहेत, काही आमचे नेतृत्व आमचे हे बघा अमोल आवळे म्हणून आहेत, आमच्या सोबतीला आहेत, त्यांनी सुचवलं बाबा तुम्ही ही असं केल्याशिवाय तुम्हाला हक्क मिळणार नाही. मग आम्ही विचार केला, ठामपणे विचार केला की बाबा आम्हाला ही गोष्ट करायची आहे. आज प्रेस ही बोलवली, त्याच्यामुळं आम्ही एवढं बोलतोय आणि आमची कामं झाली पाहिजे. जर नाही झाली तर आम्ही मतदानाला बहिष्कार घालणार म्हणजे घालणार, आणि ह्याच मतदानाला नाही सगळ्या मतदानाला बहिष्कार घालणार जर आमची कामं जर झाली नाही तर.
जेनी येऊन लेखी हबी घेतली की बाबा आम्ही करून देणार, त्यालाच आम्ही मतदान करणार, एवढं आपण बोलतोय.
आज वाठार स्टेशन तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथील हा ग्रामस्थांचा उद्रेक बघता खरोखर ही वस्तुस्थिती आहे की गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून या लोकांचं वास्तव्य इथे आहे. ग्रामपंचायतपासून ते खासदारकीपर्यंत सर्वांना यांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. हे असताना सुद्धा की ह्यांच्या ज्या मूलभूत सुविधा पाहिजेत, यांच्या ज्या सोयीसुविधा पाहिजेत, ह्या सोयीसुविधा झालेल्या नाहीत. यांना यांच्या वस्त्यापाशी जायला रस्ते नाहीत. महिला तीनशे महिला तीनशे ते साडेतीनशे महिला बाहेर शौचालयाला जातात.
इतकी वाईट परिस्थिती आहे. इथं कचरा डेपो आहे, तो कचरा डेपो हलवला जात नाही. त्या कचरा डेपोमुळे कितीतरी वृद्ध आणि लहान मुलांना दुर्धर आजार झालेले आहेत आणि कितीतरी लोक या ह्याच्यामध्ये दगावलेले आहेत. घरकुलाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटाराचा प्रश्न आहे, विविध प्रश्न असताना सुद्धा या लोकांना दुर्लक्षित केलं जात आहे. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून मी आज ह्यांची बाजू घेतोय की खरोखर ही अशी वाईट परिस्थिती असताना आपण कोणत्या तोंडानं ह्यांना लोकप्रतिनिधी ह्यांच्याकडे यायचं आणि मतदान मागायचं. यांना लाज वाटली पाहिजे की जर स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण घेतोय, न्याय समता बंधुता घेतोय, या न्याय समता बंधुताप्रमाणे कसलीही समता नाही, कसलीही बंधुता नाही, कसलीही व्यवस्था नाही. आणि अशी अशी परिस्थिती असताना या लोकांनी करू किंवा मरू असा निर्धार करून त्यांनी ठरवलेला आहे. त्यांनी ठरवलेलं आहे की ही जी याची दखल घेऊन लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनानं याच्यावर लक्ष घालावं आणि या दोन दोन दिवस राहिले फक्त, मधला उद्याचा एक दिवस आहे, याच्यावर निर्णय घ्यावा. नाही तर हे सर्व लोक आंदोलन आता आंदोलन झालेलं आहे, या सर्व लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे. जर याचा विचार केला तर मतदान करण्याचा विचार करू, अन्यथा विचार होणार नाही. फक्त हे विधानसभेसाठीच नाही, इथून पुढच्या सर्व निवडणुका या संदर्भात विचार यांनी करावा. आणि वाठार स्टेशनच्या आंदोलनाचा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे की हे फक्त आंदोलन तोंडी चालतोय, बसतोय, उपोषण वगैरे होणार नाही. ह्याच्या अगोदरची उग्र आंदोलनं माहीत आहेत तुम्हाला. इथलं एम एस सी बी कार्यालय जळालेलं असू द्या किंवा कोनशिला पडलेली असू द्या, जर ह्याचा जर उद्रेक झाला तर कोरेगाव तहसील ऑफिस राहणार नाही आणि कलेक्टर ऑफिस बी राहणार नाही, असा गंभीर इशारा देत होते. ह्या जर हे पूर्ण नाही झालं आणि ह्याच्यानंतर जर काय परिस्थिती वाईट निर्माण झाली तर याला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील. एवढं.
माझं नाव मंगेश शितोळे, राहणार वाठार स्टेशन. आज या वाठार स्टेशन नगरीमध्ये आज आमचा हा गोपाळ समाज आणि गोसावी समाज हा बहुसंख्येनं बऱ्याच वर्षापासून इथं राहत आहे. अगदी आम्ही पहिल्यापासून बघत आलेलो आहे की हा समाज अशिक्षित आहे, गरीब आहे. यांच्यामध्ये स्वतःमध्ये ना रोज जर काही जर रोजगार जर केला तरच चूल पेटते असा हा समाज आहे. तर आज या ठिकाणी या लोकांनी जे आंदोलन केले, त्यांना ज्या काही गोष्टी मूलभूत सुविधा ज्या पुरवल्या जात नव्हत्या आतापर्यंत, त्यासाठी त्यांनी आंदोलन केलेले आहे. त्यांचे आंदोलन हे योग्यच आहे आणि त्यांच्या आंदोलनाला आमचा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांना महायुती म्हणून त्यांना आहे ना पाठिंबा देत आहोत. त्यांच्या मागण्यांसाठी ते जे काय म्हणतील त्या गोष्टीसाठी पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी राहणार आहे. आमचे नेते माननीय माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या भविष्य काळामध्ये ठोस असे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू, एवढं आश्वासन देतो.
मी सचिन जाधव, माजी उपसरपंच, वाठार स्टेशन.
हे जे आंदोलन झालं हे योग्यच रीतीने झालं आहे. जे समाज पूर्णपणे पहिल्यापासून सुखसुविधांपासून वंचित आहे त्यांना जाणून बुजून वंचित ठेवण्याचा कार्यक्रम केला आहे. बरेच वेळा त्यांना आश्वासन देऊन फक्त मतदान घेतलं त्यांचं, पण कधी त्यांचं काम पूर्ण केलेलं नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी असेल, समजा एस टी स्टँडच्या पाठीमागे त्यांना जागा दिली, गायरांची जागा दिली, पण तिथं कोणत्याही सुविधा दिल्या नाहीत. अजून त्यांच्या शेडची नोंद पण करून घेतली नाही. ते शासन दरबारी ते म्हणतात की हे प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम आहेत, कोणतेही प्रॉब्लेम सोड होत नाहीत. आणि जे करायचं आहे ते मनापासून केलं जात नाही, नुसतं मतांसाठी केलं जाते. आणि जे एवढी मोठी पाण्याची योजना जी मंजूर झाली साडेसात आठ कोटीची, जी युती शासनाच्या काळात मंजूर केली, त्याचं यांनी काही पूर्णपणे गावात व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन केलं नाही. पाण्याला चाळीस चाळीस वाल बसवलेत आणि अजूनही तीन तीन चार चार दिवसांना पाणी येत आहे. म्हणजे एवढी मोठी योजना करून पण जर गावची पाणी पिण्याची अवस्था ही बेकार होत असेल तर विशेष मानावं लागेल की पंधरा वर्ष आमदार असताना यांनी केलं काय नक्की गावात? कोणतीही शाळा नाही, कोणतीही जिल्हा परिषद शाळा व्यवस्थित नाही आहे, कोणताही रस्ता व्यवस्थित नाही आहे, कोणतेही पानंद रस्ते व्यवस्थित नाही आहेत. अशी इतकी ह्याचा विषय अभाव आहे की नुसतं म्हणतात आम्ही विकास कामं केली, विकास कामं केली, आणि नक्की केली काय हे तर एकदा दाखवा ना जनतेला.
लोकप्रतिनिधींनी हे जे आंदोलन झालं ते मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाज या आंदोलनामध्ये उतरला होता, परंतु लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत अशीच नुसती आश्वासन दिली, पण कुठलाच विकास होताना त्या समाजाचा दिसत नाही. काय सांगाल थोडक्यात?
त्या समाजाचा कोणताही विकास नाही, त्यांना साधं समाज मंदिर नाही आहे, त्या समाजातील त्या रस्ते नाही आहेत, गटर नाही आहे, तुम्ही संडास बाथरूम नाही आहे, कोणतीही मूलभूत सुविधा आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी पंधरा वर्षात इथं पुरवलेली नाही आहे. त्यामुळे या समाजानं हा घेतलेला जो निर्णय आहे त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं आहे आणि योग्यच निर्णय आहे. आणि त्यांची जी मुस्लिम समाजाची दफनभूमी आहे तिथं जाणून बुजून त्याच्या शेजारी कचरा टाकला जातो आणि त्यांना जे आश्वासन दिलं गेली पंधरा वर्ष झालं ते पा पूर्ण केलेलं नाही. संरक्षण भिंत बांधतो, चार वेळा नारळ फोडले, पण अजूनही त्या नारळाचं कवच सुद्धा तिथनं हल्लं नाही, पण तिथं भिंत काय आली नाही, एक दगड पण आलेलं नाहीये.
मी मी वृषसेन विलासराव जाधव, वाठार स्टेशन ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य. गेले पाच वर्षापासून मी या लोकांचं नेतृत्व करतो किंवा त्या वार्डाचा मी सदस्य आहे. आज गोसावी समाज आणि गोपाळ समाजानं आंदोलन केलेले आहे, निश्चितच त्यांच्यावर कुठंतरी मागण्या त्यांच्या कायम प्रलंबित राहिल्यामुळं त्यांच्या भावनांचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे. त्यांची जी प्रमुख मागणी आहे की त्यांना घरकुलं नाही आहेत. सर्वात मोठी अडचण अशी आहे, ते जी कुटु गोपाळ समाजातली आणि गोसावी समाजातली जी कुटुंब आहेत ती पहिल्यापासूनच भूमिहीन आहेत, त्यांना कधीही जमीन नव्हती. आज त्यांना जमीन नसल्यामुळं जेव्हा घरकुलं मंजूर होऊन येतात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतो. मागं देखील त्यांच्या नावाने एक तेवीस घरकुलं आली होती. भूमिहीनांना घरकुलं मिळावेत यासाठी आम्ही वाठार स्टेशन ग्रामपंचायतीचा एक गट नंबर आहे तो तिथं ती तेवीस घरकुलं आपण बांधून देणार होतो, पण काही प्रशासकीय अडचणी असल्यामुळं तो गट त्या गटामध्ये आपल्याला त्यांना घरकुलं बांधून देता आले नाहीत. त्याचबरोबर आणखी एक अडचण अशी होती की त्या लोकांनी कुठं जागा खरेदी करायचं म्हटलं तर गुंठेवारी बंद असल्यामुळं एकदम ते कुठेही अगदी एकर दोन एकर घेतली तरी त्यांचं नाव सातबाऱ्यावर नसल्यामुळे त्यांना ते घरकुल तिथं बांधता येत नाही. प्रशासन त्यांना जागा खरेदी करायला पैसे देतं, पण गुंठेवारी बंद असल्यामुळे त्यांना घरकुलं बांधता येत नाहीत. त्यांची जी जागेची समस्या होती त्यांना तात्पुरतं आपण ग्रामपंचायतीचं जे गायरान आहे त्या गायरानामध्ये तात्पुरतं आपण त्यांना वास्तव्याला राहायला दिलं होतं. पण शेवट ती प्रशासकीय जमीन आहे. मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल असा झाला की जे गायरांमध्ये अतिक्रमण आहे ती तुम्ही काढून टाका. आज सुप्रीम कोर्ट एका बाजूला जेव्हा गायरांमध्ये राहिलेल्या लोकांचं अतिक्रमण काढा असं सांगतं, त्यावेळेला त्यांना ज्या सु सु सुखसुविधा द्यायच्यात आपल्याला, रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, त्या देत असताना आपल्याला त्या गायरांमध्ये सोयी सुविधा द्यायला अडचण येते. आता राहिला प्रश्न शाळेचा, तर अंग दोन अंगणवाड्या आहेत, त्याचबरोबर वस्ती शाळा देखील आहे. तिथं पन्नास ते चोपन्न पोरं ह्या वस्तीतलीच शिकत असतात. आणि बाकीच्या ज्या तांत्रिक काय अडचणी त्या पूर्ण करण्यासाठी ज्या ह्या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतायत माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, ते निश्चित इथल्या पुढच्या भविष्यात आणखी हे निश्चित ते चौकार मारणार आहेत. त्या या आगामी जी पाच वर्ष असतील त्या पाच वर्षात ते निश्चित यातनं काहीतरी मार्ग काढतील.
वीस लाख रस्ता
त्याचबरोबर जी वस्ती आहे त्या बाजूला जो ग्रामपंचायतीच्या मालकीचा जो रस्ता होता त्यात नुकतीच वीस लाख रुपयाचा रस्ता आणि गटर हे मंजूर करण्यात आलेलं होतं. त्यातलं निम्म अर्ध बांधकाम सगळं पूर्ण बांधकाम झालेलं आहे.
सगळं पूर्ण.
आता जो काय अर्धवट रस्ता राहिलाय तो सुद्धा आगामी काळात आमदार निधीतून तो पूर्ण केला जाईल.
आठ आठ कोटीची पाण्याची योजना झाली गावाला, त्यांच्यासाठी त्याला काय वेगळा नळ दिला मिळाला किंवा पाईपलाईन देण्यात आली का?
हा स हा सर्वात महत्त्वाचं, आता जी आठ कोटीची पाण्याची स्कीम झालेली आहे ती पूर्ण झाली असली तरी अजूनही ती ग्रामपंचायतीनं ताब्यात घेतलेली नाही. आता जो त्या खाली सरकारी दवाखान्या पाठीमागे जे राहणारे लोक आहेत तिकडे अजून पाईपलाईन गेलेली नाही, त्यामुळे तिकडे आपण ते कनेक्शन दिलेलं नाही. इतर ठिकाणी जी वस्ती आहे तिथे एक दोन कनेक्शन हा दोन कनेक्शन दिलेली आहेत. त्याचबरोबर सरकारी दवाखान्यामागे जो गोपाळ समाज राहणार आहे त्यांच्यासाठी मागील महिन्यातच आपण बोरवेल मंजूर करून घेतलेली, ती बोरवेल मारून त्याला सौर ऊर्जेवर ती बोरवेल चालणार आहे, त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न देखील निश्चित सुटून जाणार आहे. आता राहिला कचरा डेपोचा प्रश्न, तर तो कचरा डेपो देखील लांब करण्यासाठी आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निश्चित प्रयत्न करू. आणि त्यांचा जो हा घरकुलाचा म्हणजे जागेची अडचण असणारा जो सर्वात महत्त्वाचा विषय, ज्या जमिनी आपल्याला प्रशासनाकडून घ्याव्या लागणार आहेत त्यासाठी आदरणीय आमदार साहेब निश्चित प्रयत्न करतील. विधानसभेमध्ये सर्वात जास्त प्रश्न मांडून त्याला उत्तर मिळवणारा आमदार हा दीपक चव्हाण आहेत आणि निश्चित भविष्यात ते यावर मार्ग काढतील.
सुप्रीम.